ओम सत्याचे करिता सेवन, तया होय ब्रह्मज्ञान. वाक्पठित हे अमृत वचन, कोण होय सत्यवक्ता. दुर्लभते मुक्त संग, षडरिपुंचा केला भंग. आनंदे डोले अभंग, धन्य तोची संसारे. अंबदये वाचून निस्संग होय कोण, तिचे करिता आराधन, सुख सोपान सुखाचे. काय मागो तुझ अंबाबाई, मागणे लय नाही तुझ आता. संत सेवा घडो, मुखी नाम जडो, दर्शन तुझे घडो अंबाबाई. आशा वासना ही खुंटोनी जावी, कुबुद्धी माझी सर्व ही हरावी. विवेके सदा देह खुंडित व्हावा, सच्चिदानंद स्वरूपी रमावा, स्वरूपी रमावा, स्वरूपी रमावा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमोस्तुते. नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः. नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणता स्मताम्. माते तुझे ध्यान आम्हासी राहो, तुझे नाम मुचे मुखासी येवो. माते तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास. प्रार्थना पूर्वकं नमस्कारान् करोमि कुलस्वामिनी अंबा भवानी की जय. आई अंबेचा उधे उधे, अंबाबाईच्या नावानं चांग भलं. कोणी म्हणजे पाणी घ्या.